चक्क नावाने एवढ्या गळ्यात माळा घालून ज्योत घेतली. योग आम्ही सगळे सकाळी सकाळी ज्योत गावात आमची आलेली आणि सगळेजण आलेले आहेत. तू इकडं सर, हे दोघं तिघं. तर आम्ही गावात आता ज्योत आमची कुठून आली? मोहटादेवी ना?
हो.
मोठा देवीवरनं ज्योत आलेली. सोमंती गेले होते, मला काही जाणं नाही झालं. मग गावात आता आलेली, चाललेले होते आम्ही. हे पावसाने बघा आमच्या रस्त्याची कशी मज्जा आहे. आता या चिखलातून पळायचं असतं तर मग काय केलं असतं? तू पळणार का ज्योत घेऊन? नको. तू कोणा कोणाला पोळालंय म्हणले? ही ज्योतीचं थोडं तेल असेल तर दोन चार जणांना सांडले म्हणून मी यांच्याकडे म्हणलो. कोणा कोणाला पोळले?
आदू, सचिन मामा.
आजेला पोळले ना?
हा.
मग हे पोळले थोडंसं. चला आता आम्ही गावात दाखवतो थोडीशी ज्योत काय आहे, कुठं आली, कशी, किती जण आहेत.
मला इथंच थांबायचं पप्पा, मला नाही यायचं गावात.
कोणी? कोणी?
पप्पानी.
का?
पप्पा म्हणले गावात नको येऊ.
आता आहेत ना आम्ही सोबत, तर आम्ही तिघ जण आहेत. चल ना. यो आहे की तुझ्या वर्गातलाच असेल ना यो?
हा.
का मोठा आहे?
5 महिन्याने मोठा आहे.
मी वर्गाने पुढे एका का काय आहे? होय रे.
एका वर्गाने मोर आहे.
हा.
एका वर्गाने मोर.
आणि ती ज्योत मला वाटलं मग आपलीच आहे.
मला बी तसंच वाटलं.
मग होय, मग तू कसं कसं कळलं तुला? इकडे बघून सांग, कसं कळलं?
सचिन आणि ती नव्हते म्हणून मग मी थांबलो.
म्हणून थांबलो होय. तू पळणार नाही ज्योत घेऊन? चल. एवढा झालेला आहे की ही शेत आहे आणि शेतात तर एकदम पाणी, म्हणजे विचार करा, बरोबर आहे ना? लय पाऊस झाला ना सम्राट आता?
तळ्यातून पाणी निघलं होतं.
हा.
रोडला पाणी आलतं.
आलता?
हा.
आणि मग इतकं डांबरी फुटली, त्याच्यामुळे फुटली काय ती?
इतकं पाणी चाललं होतं वर.
किती?
गुडघे इतकं, गुडघे इतकं.
बरं झालं पाऊस झाला लय, है ना? टेन्शनच नाही आता उन्हाळ्यात बी.
पण वापसा होईना ना रानात.
काय इकडे बघ, जवळ आहे माझ्या. काय म्हणला?
वापसा होईना रानात.
तुमच्या रानात काय केलंय?
रानात आता 4-5 दिवस हे ऊन होतं म्हणून वापसा झालाय, नाही का वापसा.
इकडे बघून सांगायचं. नाही तर कांदा लावून झाला का तुमचा?
हा.
तुमचा?
हा.
कुठं लावलाय?
अर्धा एकर झाला.
लावलाय होय. वापसा झाला का तुमचा?
हा.
बरं बरं. ती चिरकाली गँग मी सोबत घेऊन चाललोय का ती मला घेऊन चाललेत? आणि विशेष आता मी बी यांच्यामुळे पायात चप्पल नाही घातली. यांच्या पायात तुम्हाला चप्पला सुद्धा दिसणार नाहीत. म्हणजे सवय बघा या किती अशी ही डेंजर, बिना चप्पलचं आहे ना. आणि पहिल्यापासूनच खेळ ती म्हणे चुनखडीत पण खेळते ती तशीच. असं गावाकडले पोर असे एकदम रांगडे येतात पहिलं. आणि हो.
काय तळच ना, तळ तळे तळे एकच तळ. इकडे बघा, तर ही बाजूला दुसरी बाजू आणि हे दोन्ही तळ्यांच्या बाजूला ही मध्ये रस्ता आहे, बरावा बोलतो आम्ही, आहे ना? त्या रस्त्यावरून चाललोय, ही मंडळी चालली गावात. तर रस्ते आता ही डांबरी आमची थोडीशी छोटीशी डांबरीची कृपा झालेली आहे आमच्यावर. आणि जवळ किती फूट असेल रे खाली? ही 25-30
नाही.
असेल ना इथं, इथं मधी हा मधोमधच ना. ही दिसतं असं नाही, वरून पाण्याची लेवल एकसारखी दिसेल तुम्हाला, पण हे फुल पाणी 25-30 फूट. आमच्या बोलण्याच्या मध्ये पण तुम्हाला डीजेचा आवाज येत असेल, म्हणजे गावाच्या जवळ ज्योत आलेली. हे आमची सगळी गँग आता आम्ही सोबत घेऊन चाललोय मी इथं रस्त्याच्या मधोमध. गावातली गँग आमचे सगळे वस्तीवरचे पोरं इथं रात्रभर जाग आहेत ना, रात्रभर जाग आहेत ती. निघाले आता. अरे मोहटादेवी बाबा, आता मिनिटा म्या गाडीवर चाललोय, दोघ जण चाललोय, चार जण.
अय वाचले वैशा
आम्हाला आम्हाला पोलिसांनी धराय पाहिजे. हा तायडी तर कुणाचं ऐकन, तायडी बोलून देईन का नाही काय नु कधी
अम्माल पाणी ते एका साईडला ढकले
असं आहे वय.
कुठे आली?
ठीक आहे इथं गारपिरापर्यंत.
हा, इतक्या जवळ आली का?
हा हा ज्योत माग आहे, डीजे इथं आलाय, पोरं गारपिरा बसलेत.
आम्ही बसूनच इथं इथं बसून इथं डीजे आलोय मुर ज्योत आता घरी घर घर घर
हा एक कक्कूबाईने रांगोळी काढली बघा या. होय, all credit goes to Nikita, Nikita आणि गायत्री.
दोघींनी, Gayatri आणि निकिता.
गायत्रा गायत्रा
गाण ना म्हणा बरं, का आता नाव घेतलं ती?
काय
आ
गायत्रा.
लगा थोडा कसा बोलतो.
सोपं जायना ना, आजकालचे नावच लय अवघड ठेवलेत. ही सगळी गँग आहे. हे नाना पण आहेत, नाना फुल रंगवलेत है ना, फुल रंगवलंय ना?
हो.
डीजे. आता ज्योत यायची वेळ झालेली. मामाने पण लय वेळ ज्योत घेतली. होय मामा, चालले ना थोडा वेळ. आमिर खान आले ती, आमिर खान पुढे फुले बोलतो आम्ही त्याला. ए यार पाय बघा, संग्राम संग्राम वडापाव सारखाच झालाय. आम्ही काल तिचे दात बघा माझ्यावानीच भारी भारी झालेत, हे असे वाकडे दिले आहे ना, काय पिवड्या त्या पुरीला असतात काय पिवडे, बरोबर आहे ना? म्हणलं पिवडीचं दात बी माझ्यावानीच भारी भारी झालेत आता.
केस कुणाकत नाही,
हा हा पिवडीचा मोठा भाऊ.
केस नाही का तुमच्या कुणाचे?
चक्क नावाने एवढ्या गळ्यात माळा घालून ज्योत घेतली.
देऊन टाकते.
योग आहेत भाऊ.
कशी आली ज्योत?
एकदम खटाखट. आ इकडे बघा, चला. आ एकदा इकडे बघ. नानाच्या हातात ज्योत आहे. काढलेत ना? ना इकडे बघा तुम्ही दोघं, इकडे बघा. चला माझ्याकडे नाना, तुम्ही दोघं. हा गायत्री इकडे बघ रे एकदा, तसंच एकदा. नाना इकडे बघा. ओके चलू द्या. डीजे चालू आहे कानात, कानात डीजे चालू आहे, डीजे.
हाय सर, मस्त डीजे आम्ही लय नाचलो आम्ही आज.
खंबीर.
मला पास
हा उभा राहा तसंच. काढला.
कस काय? एक नंबर.
लय भारी गेटअपच त्यांचा आहे.
नाद नाही करायचा.
जाऊ द्या, जाऊ द्या पुढं हळूहळू. हा
डबल पट्टान बोंबल पट्टान.
चला अण्णा, आलोच.
डान्स करावा लागेल आपल्याला.
हा चला ना, आलो मी पुढं. सरपंच फॅमिली, हे आमच्या मामी इथं पाय धुताना त्या ज्योतीसाठी. ओंकारच्या हातात ज्योत आहे. हे भाऊ सगळे मंडळी जमा झाले देवीसाठी. ह्या महादेवाडीतील आमचा महोत्सव आहे. हे बघा मंडळी, कसं आहे गेटअप, कसा आहे, अंगात येतं. महिला त्यांना ओवाळताना डीजे ट्रॅकावरती मी व्हिडिओ तर केलेला आहे, पण काही म्युझिक कॉपीराईट्समुळं मी हे काढलं नाही, पण त्याला आवाज मी वरून देतोय. हे बघा लहान मुलं नाचताना, मुली नाचतायत आमच्या. हे बघा महिला त्यांना ओवाळताना देवीच्या मंदिरापाशी आलेलो आहे. रेणुका मातेचं मंदिर आहे आमचं.